संपूर्ण देशभरात नव्हे तर जगभरामध्ये गणेशोत्सवाची सांगता म्हणजेच अनंत चतुर्दशी निमित्त विसर्जन केलं जात आहे. थायलंडमधील रहिवासी सुद्धा Mumbai मध्ये दाखल झाले. दहा दिवस गणपती विसर्जनादरम्यान मोठ्या संख्येनं ते सहभागी झालेले होते आणि याविषयी अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी.
गणपती बाप्पा सगळ्या जगातच असतो, वेगवेगळ्या ठिकाणी सेलिब्रेशन केलं जातं, पण Mumbai मध्ये थायलंडमधले जे काही रहिवासी आलेले आहेत व्यवसायानिमित्तानं, ते देखील त्यांनी गणपती बाप्पाची मूर्ती अ, स्थापित केलेली आहे आणि त्याचं आज विसर्जन होताना दिसून येते. इथे अ, काही थाय थायलंड पर्यटक जे आहेत ते देखील आलेले आहेत. How many days Ganesha how many days Ganesh home?
Uh, ten pujas, ten days.
Ten days.
Huh.
Okay.
Proper. Okay.
और
This is our third time in Mumbai already.
Okay, अच्छा. And uh, many your public is here.
Yeah, all time.
Thailand.
สวัสดี ค่ะ สวัสดีค่ะ Ganpati Bappa Morya.
Hello. สวัสดีค่ะ โมเรีย
ये सब लोग जो है यहाँ पे हर साल गणपति स्थापना करते हैं और गण गणेश चतुर्थी के दिन स्थापना करते हैं। दस दिन गणेश जी का पूजा अर्चना करते हैं और तत्पश्चात खूब धूमधाम से बधाई बाजे, बाजे गाजे के साथ जो है हम वहाँ तट तक जाते हैं और गणेश जी का विसर्जन करते हैं।
Okay okay. Ganpati Bappa,
Morya.
Ganpati बाप्पाच्या अ, Ganesh Visarjan आहे आणि पर्य पर्यटक तर येतातच Mumbai मध्ये अर्थात, पण त्याचवेळी अनेक थायलंडमधले रहिवासी जे आहेत ते Mumbai त कामानिमित्त आलेले आहेत, ते देखील इथे आल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओ न्यूज अरुण पेडणेकरसह सागर कुलकर्णी, N D T V Marathi, Mumbai.